आज मी तुम्हाला दीड हजाराच्या साड्या दाखवणार आहे. झालंय का ते गळा केलाय, साधे कोपऱ्यापर्यंत हात, मागे काठ, अशी सिंपलच अशी डिझाईन असते. तर ह्याची साडी, ही साडी पहा किती सुंदर ह्याचा लुक येतोय आणि असा आहे ब्लाऊज त्यात सुंदर ही साडी आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला तिन्ही साड्या व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा आहे खणाचा ग्रीन कलर, नॉर्मल जो ग्रीन कलर आहे तसा ब्लाऊज. तर आजचा जो हा ब्लाऊज आहे तो खास आहे, कारण हा जुन्या पद्धतीचा शिवलेला आहे. गळा समोरचा राऊंड आहे आणि मागून जे आहे मी तुम्हाला दाखवते, बंद गळा आहे. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज अगदी वापरण्यात यायचे, गळे बंदच असायचे आणि चोळी पॅटर्न असायचं, त्याच्यामध्ये प्रिन्स कट ते नसायचं, वेगळंच पॅटर्न असायचं. तर हे खास मी शिवले, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, सावित्रीबाई फुले बनायचं चिला, तर त्यासाठी. आणि असा ग गळा केला आहे, साधे कोपऱ्यापर्यंत हात, मागे काठ, अशी सिंपलच अशी डिझाईन असते. तर ह्याची साडी दाखवते तुम्हाला. चोळ्यांचे मेन चित्रमल्ली चोळ्यांचे खण जे आहेत ना ते जास्त असायचे, त्याच्यामध्ये बॉर्डर वेगळीच असायची आणि त्याच्यामध्ये मल्टी कलर असे वेगवेगळे खणं यायचे. ते एक दोन मी तुम्हाला दाखवलेले आधीच्या ह्याच्यामध्ये. आता साडी पाहूया ह्याची. हे बघा खूप सुंदर दिसायला लागले. ही साडी दीड हजारात तुम्हाला शिवून घरपोच भेटेल. आजच्या व्हिडिओमध्ये सगळे दीड हजारामध्ये साड्या दाखवणार आहे. एक ब्राह्मणी, दुसरी राजलक्ष्मी आणि एक शाही मस्तान. हे बघा खणामुळे इतका ह्याचा गेटअप सुंदर येतोय, खूप सुंदर असा हे दिसतोय. आणि काठ आहे. ह्या साडीला फॅन्सी साडी असं बोलतात कॉटनमध्ये, आणि बुट्ट्या आहेत आणि पदर हे असंच असतं. तर अशा पद्धतीने हे साडी पूर्ण शिवून झाले. कसा लुक वाटतोय तो नक्की सांगा. आणि हे हा थोडासा असं बघितलं तर ट्रान्सफर वाटतं आणि धुतल्यानंतर भरते असं सांगतात, मलाही माहिती नाही कारण मी धुतलेला नाही आहे. पण कॉटन प्युअर असेल तर भरतं. हे थोडंसं कॉटन असं मला मिक्स वाटायला लागलं आहे, पण कॉम्बिनेशन खूप छान दिसायला लागलं. खणामुळे साडीचा गेटअप खूप सुंदर येतोय. मागून बघूया. मागून म्हणजे पाठीमागचा भाग, मी मागूनच बोलते कारण आत्ता गणपतीचे खूप खूप क साड्या आहेत, त्या सगळ्या साड्यांचं शूट घेण्याचा प्रयत्न करते. त्यात थोडंसं हे होतं बोलताना करताना, कारण कुठं ना कुठं हे हे करताना दुसरं कुठपर्यंत ऑर्डर आले किंवा काय आहे, कुठल्या साड्या पूर्ण करायच्या हे सगळं डोक्यात असते. तर सुंदर असा ह्या साडीचा गेटअप आहे.
तुम्ही आधी पाहिलं ते सावित्री फुले फुलेंची साडी ज्या पॅटर्नमध्ये होती ती. आज मी तुम्हाला दीड हजाराच्या साड्या दाखवणार आहे. झालंय का ते शूटिंग घेतलं आणि नॉर्मल मी सगळ्या साड्यांचे शूटिंग घेणार होते. हे मला रेंटसाठी आम्ही हे गणपतीसाठी खास साड्या मागवल्या होत्या, त्यातली एक साडी आहे, ह्याचं शूट करायचं. पण नेमकं आता ह्या साड्या द्यायच्या आहेत तर म्हणले आधी ह्याचं शूट करून घेऊया. अजून माझं मेकअप अर्धवट आहे, थोडंसंच केलेलं आहे, बाकी तसंच आहे. म्हणजे आधी ह्या साड्या दाखवून घेते. खूप सुंदर अशी साडी दिसते. ह्याचा व्हिडिओ कदाचित आधी येईल, हा व्हिडिओ नंतर येईल, मलाच माहिती नाही. आणि बॅकग्राऊंडला कुठला तरी तो गवत कापायचं आवाज यायला लागलाय, मशीन आहे, ह्याच्यात काय माहिती किती येतंय. आणि दुसऱ्या बाजूला जोरात पाऊस आहे. म्हणजे आज माझं काय खरं नाही आहे. तू कसं शूटिंग घेणार आहेस बाई, मला आवाज द्यायला पण जमत नाही. म्हणजे प्रत्यक्षात जेव्हा आपण बोलतो ना त्यावेळेसच बरं वाटतंय, लाईट पण लागत नाही आहे तिकडचे. तर चालेल, ही साडी आहे शाही मस्तानी, नाही नाही राजलक्ष्मी, शाही मस्ताना अजून एक आहे. दीड हजाराच्या साड्या ज्या तुम्हाला पाहायच्या होत्या वीस शिलाई रेडीमध्ये. तर आत्ता मी ही डमीला वेअर करते, मग तुम्हाला मी दाखवते. आधी लाईट लावून घेते. मी जरा शांत बसते, बॅकग्राऊंडला तो आवाज येतो का बघा. मी शांत बसले की तो आवाज बंद झाला. हा पहा, हा असा आवाज आहे. कसं शूटिंग करायचं आपण? सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो डमीची कमरेची साईज आणि ह्याची म्हणजे जी नऊवारीची ती साईज मोठी असते, त्यामुळे तो फरक पडतो. मी लवकरच डमी मागून घेणार आहे, कारण खूप जणांनी, तुम्ही मैत्रिणींनी मला सांगितलंय ताई तुम्ही डमी घ्या म्हणजे व्यवस्थित दाखवता येईल. तुमचंही मला कळतं की पूर्ण सेटअप करायचं आहे, पण कंटिन्यू कामं चालू आहेत, त्यामुळं ते विचार करते कधी हो होतच नाही असं व्हायला लागले, त्याचा वेळ यायला पाहिजे. तर चालेल, आपण राजलक्ष्मीची ही साडी पाहून घेऊया नऊवारीमध्ये. आता ह्याला ॲक्च्युली मरून कलरचा ब्लाऊज खूप छान दिसतो, पण बोलतात ना आमची अशी कंडिशन आहे की सध्या आम्ही काही मॅचिंग करू शकत नाही. आणि आमची डमी तरी इतकी रागाला येते, दागिने नाही, मॅचिंग ब्लाऊज नाही. अरे इतका सोकं काल जो हिरवा दिसतो ना तसा ह्याच्यावरती खणाचा तुम्ही रेड कलरचा ब्लाऊज जरा वेअर केला काय जबरदस्त साडी दिसेल तुम्हाला. नाटकासाठी, कुठे ह्याच्यासाठी, म्हणजे कुठल्या कार्यक्रमासाठी हे करायचं असेल ना, आपलाथून बोलतात ना असा त्याचा गेटअप येतो. कारण हा असा आहे, चोळीचा असेल. तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर आता मी रेड कलर ब्लाऊज बघते वरती आहे का, नाहीच आहे, मी असंच दाखवते कारण खरंच गेटअप खूप हे होतं. पदर घेऊया आपण ह्याचा, मग हे होईल म्हणजे ते दिसेल चांगलं व्यवस्थित. तर हे असं आहे, हे बघा काय सुंदर साडी दिसते. दीड हजाराची साडी, पदर भरलेला नसतो, म्हणजे ह्याचा जसा आहे तसा. सुतामध्ये पण फरक असते, हे सेमी असतं, ते कॉटन असतं. आता दुसऱ्या साड्यांसाठी एक ब्लाऊज काढून ठेवलाय, तो जो मॅचिंग होणार आहे, कारण अजून दुसरा एक व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यानंतरच ह्या नऊवारीचा व्हिडिओ मी नंतर शूट करते, कारण ते येणार आहेत. आपण बॅक कॅमेराने ही साडी पाहूया. तर तुमची जी कंप्लेंट हो असते की कमी किमतीच्या रेडीमध्ये बसत नाही, तर ही साडी तुम्हाला दीड हजारापर्यंत घरपोच भेटेल. ब्लाऊज हवं असेल तर त्याचा कपडा शिलाई पकडून पाचशे म्हणजे दोन हजारात तुम्हाला ह्या साड्या बसतील. कारण ह्या शिवायला कमी येतात, आले तर बल्कमध्ये येतात आणि कॉमन कलर असतात त्याच्यामध्ये, म्हणजे सगळे असतात dark green, red, maroon, navy blue, yellow सगळे कलर भेटतात मँगो ते. मग दरवेळेस काठ बीट सेम असतात, मग तेच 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 व्हिडिओ पाहून बोर होतात सगळेजण, त्यामुळं ते मी सारखे दाखवत नाही. असतात शिवायला, पण ह्या जेवढ्या असतात त्या प्रमाणात नसतात. बल्कमध्ये शाळेसाठी आले तर तेव्हा येतात. आपण बॅक कॅमेऱ्याने आधी ही साडी पाहूया. ही साडी पहा किती सुंदर ह्याचा लुक येतोय आणि असा आहे ब्लाऊज. त्या तो बेसचा जो कलर आहे तसाच वाटतोय त्याचा, त्यामुळं थोडंसं उन्नीस बीस आहे, पण मरून कलरचा असेल तर तेव्हा त्याचा खूप सुंदर असा गेटअप येईल. तर ही हे बघा, हे ह्याच्या मिऱ्या पहा. तर ह्याच्या मी तुम्हाला मिऱ्या दाखवते. राजलक्ष्मीला असे हे प्लेट येतात. शाही मस्तानीमधलाच हा पॅटर्न आहे. तुम्ही खूप छान दिसतं हेही. तुमच्याकडे दोन तीन साड्या असतील तर शाही मस्तानी किंवा ब्राह्मणी ते, तर हे पॅटर्न तुम्ही करू शकता. हे बघा काठ खूप सुंदर आहेत, गेटअप खूप सुंदर येतो आणि खाली डबल काठ आल्यामुळं त्याचे हे ब्रॉड दिसतं, असं ओव्हरऑल लुक येतो. तर अजून एक आहे ची मस्तानी, आधी दाखवली ती ब्राह्मणी होती, त्यानंतर ही दाखवली ती राजलक्ष्मी, तिसरी आहे ती शाही मस्तानी. तर तिन्ही साड्या तिन्ही पॅटर्न तुमचे दीड हजारातले आहेत ते दाखवले मी दाखवते आज. आणि मी तुम्हाला पदर, हा पदर असा येतो जे इरकलमध्ये असतो किंवा फॅन्सी साड्या बोलतात, तो सोलापूर साईडला, इकडे काय वेगळं नाव असेल तर माहिती नाही. आणि ह्याचा काष्टा असा येतो. तर सुंदर अशी साडी आहे, तुम्हाला हवी असेल ह्याच्यामध्ये भरपूर कलर भेटतात, तर तुम्हाला घरपोच ही साडी दीड हजारात भेटेल. तर आता त्यानंतर शेवटी तो तो बघूया शाही मस्तानीवाला. दोन्ही सा तुम्ही दोन्ही ब्लाऊज दोन्ही साड्या पाहिल्या, म्हणजे एक ब्राह्मणी आणि त्यानंतर राजलक्ष्मी. आत्ता ही आहे शाही मस्तानी. तर शाही मस्तानी मी तुम्हाला पटकन दाखवते. आणि सकाळचं माझं सगळं शूटिंगचं आत्ता झालं आहे आणि मला पार्सल सगळे पोचवायचे आहेत, तर पटपट पटपट ह्याचा मी शूट घेते आणि त्यानंतर तुम्हाला ह्याच्याबद्दल डिटेल सांगते. ह्या सगळ्या दीड हजाराच्या आतले कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. काठ ह्याचं हिरवा आहे, त्यामुळं खूप सुंदर असा लुक येतो. थोडंसं साडी ॲडजस्ट करून घेते आणि ह्याला पिनअप करते. पिनअप केलं की तुम्हाला दिसेल माझाही लुक आणि तिचाही लुक. म्हणजे मी तर पूर्ण तयारी केलेलीच आहे. आणि आज एवढं हे सगळं पटपट पटपट करून घेते. हे असं हे करते.
असं एक मिनिट थोडंसं ॲडजस्ट करते. गाड्या बिड्यांचा इतका आवाज येतो. हे बघा, गुलाबी जो आपण फुलं पाहतो ना असा कलर आहे, खूप सुंदर आहे. ह्याचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे म्हणजे काय बोलतात शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण नैनासाठी ही साडी शिवलेली आहे. तिला साधा सिंपलच हवा होता, तर तिच्याकडे गणपती आहे, त्यासाठी हिने ते गणपतीच्या आगमनासाठी साडी खास हे केले. तर बघा किती सुंदर दिसते आणि ह्याचा लुक तुम्हाला मी दाखवते. बॅक कॅमेराने तर दाखवणारच आहे, पण ह्याचा पदर हा असा आहे. पदर पण खूप सिंपल आणि साधा आहे, तरी साडी एकदम उठून दिसायला लागले. कधी कधी वाटतं आपल्याला साध्या साड्या कशा दिसते, पण खूप सुंदर दिसायला लागले. हे बघा बॅक कॅमेराने, आणि ग्रीन आहे बॉर्डर ह्याची, हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ब्लू असं डॉट आहेत आणि वरच्या बाजूला ग्रीन डॉट आहेत. तर अशी ह्याचं जे बॉर्डर आहे ही अशी सुंदर गोल्डन आहे आणि ही शाही मस्तानीच आहे. थोड्याशा मिरा मला अजून ॲडजस्ट करायचे आहेत ह्याच्यामध्ये. तर खूप सुंदर असा कलर दिसतो हा. ह्या बाजूने हा मला कॅमेरा घेऊनच हे करावं लागायला लागले. तर असं सुंदर ही साडी आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला तिन्ही साड्या दाखवले, जे लुक वाईज की क क कशा दिसतात तिन्ही, एक ब्राह्मणी, एक राजलक्ष्मी आणि एक शाही मस्तानी. म्हणजे तिन्हीच्या तिन्ही साड्यांचं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती दिली. एकाच व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला सविस्तर त्याची माहिती दिली, कारण का नेहमी विचारतात दीड हजाराच्या साड्या किंवा हजाराच्या मध्ये क कशा येतात, कारण ह्या साड्यांच्या किमती सातशेपर्यंत आहे. डिस्काउंट करून पाचशेला साडी, शिलाई, परत शिपिंग ते मिळून हे, अरे कॅमेरा फिरायला लागले, बरोबर हे दीड हजाराला तुम्हाला घरपोच भेटेल. नेहमी तक्रार असते महागातल्या साड्या दाखवता, महागातल्या साड्या दाखवता, तर कमी किमतीच्या पण तुम्हाला मी भरपूर अशा साड्या दाखवते अलीकडे. तुम्हाला हवं असेल तर अशा हे साड्यांची तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर तिन्ही साड्या कशा वाटला नक्की सांगा, आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की ऑर्डर करा, कारण आत्ता मला हा हे काढून घडी करून व्यवस्थित ठेवायचं आहे. थोडासा बॅकग्राऊंडला आवाज येईल गाड्यांचा ते, कारण संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे. तर हा ब्लाऊज आहे जो सगळ्यावरती मॅचिंग होतोय त्या बॉर्डरचा, आणि बॉर्डरसारख्या ब्लाऊज मॅचिंग असतील ना तर खूप लुक छान येतो. ही या साडीचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, खूप सुंदर अशी साडी लुक वाईज आणि खूप छान दिसते. दोन्हीही पॅटर्न ह्याच्यात मी दाखवलेला आहे. सकाळी घाई गडबडीमध्ये मी तसं शूट केलं होतं, आत्ता मी शूटसाठी तयार झाले थोडीफार, तेही व्यवस्थित नाही जमलं मला, कारण वेळ कमी आहे त्याच्यामुळे, कारण ऑर्डर खूप आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.